प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
तेव्हा लोक समुदायांना पाहून त्यांचा त्याला कळवळा आला, कारण मेंढपाळ नसलेल्या मेंढरांसारखे ते गांजलेले व पांगलेले होते. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, येशूला कळवळा आला. कळवळा या शब्दासाठी वापरलेला ग्रीक तुल्यांक आहे स्प्लांजिओइटिस, म्हणजे येशू ख्रिस्ताची आतडे बाहेर आली. आता या शब्दातून आपण अनुमान करू शकतो की येशू ख्रिस्ताच्या मनात या लोकांकरिता, आपल्या कळपांकरिता उद्भवलेली करुणा, अनुकंपा किती तीव्र होती. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज संत बेनेडिक्ट यांचा स्मृती दिवस साजरा करत असताना आपण सुद्धा संत बेनेडिक्ट प्रमाणे येशू ख्रिस्ताच्या या करुणामय प्रेमाचे माध्यम बनलं झाले पाहिजे. याकरिता आपण तयार आहोत का? या प्रश्नावर मनन करूया. आमेन.